गुरुपुष्यामृत योग म्हणजेच गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येणं म्हणजेच गुरुवार आणि पुष्य नक्षत्र यांचा योग. म्हणजे जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सर्वात शुभ म्हणून ओळखला जातो. आपण याला अमृत योग असेही म्हणतो. या पुष्य नक्षत्रात प्रत्येक क्षण अतिशय शुभ असतो. त्यामुळे तुम्हाला कोणतीही मोठी खरेदी करायची असेल किंवा कुठेही गुंतवणूक करायची असेल, सोनं चांदी खरेदी करायची असेल तर तुम्ही इतर दिवशी न खरेदी करता अशा शुभ दिवशी खरेदी केली तर तुमच्या घराची नक्कीच भरभराट होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात आणि कोणत्या वस्तू खरेदी करणं कटाक्षानं टाळावं याबद्दल माहिती सांगणार आहे. ज्या लोकांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही तर त्यांच्यासाठी अगदी पाच ते दहा रुपयाची कोणती वस्तू खरेदी करता येईल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जर या वस्तू तुम्ही या शुभ योगावरती खरेदी केल्या तर नक्कीच त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल आणि घराची भरभराटही होईल. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे आणि हा दोन हजार तेवीस मधला शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. आणि योगायोगाने या दिवशी margashirsha guruvar असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलं आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मात असे अनेक सणवार आहेत की जे लक्ष्मीकारक आहेत आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रात असं सांगितलं जातं की अशा शुभ दिवशी आपण आपला धनसंचय वाढवला पाहिजे. म्हणजे काय, आपल्याकडे जे काही धनधान्य संपत्ती असेल त्यामध्ये आपण थोडी का होईना भर घातली पाहिजे, जेणेकरून आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. कारण अशा शुभ दिवशी जर आपण काही मौल्यवान वस्तूंची खरेदी केली तर त्या आपल्याकडे बऱ्याच काळ टिकून राहतात, या उलट त्यांच्यामध्ये वाढ होत जाते. जर आपल्याला काही खरेदी करायची असेल किंवा लक्ष्मीकारक काही वस्तू घ्यायच्या असतील तर त्या इतर दिवशी न घेता अशा शुभ दिवशी घेतल्या तर त्याचं शुभफळ आपल्याला प्राप्त होतं. त्याबरोबरच आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहते, त्यामध्ये वाढ होत जाते. तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात गुरुपुष्यामृत योगावर सोने, चांदी यासारख्या धातूंची खरेदी, त्याबरोबरच मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणे, त्याबरोबर नवीन वाहन, घर, फ्लॅट, दुकान, कपडे, भांडी, वही खातं अशा गोष्टी खरेदी करणं शुभ मानलं गेलं आहे. त्यातल्या त्यात सोनं, चांदी, पितळेच्या वस्तू, सोन्याचे दागिने अशा वस्तू खरेदी करणं जास्त शुभ मानलं गेलं आहे. पण आता सोन्याचे वाढते भाव पाहता प्रत्येकालाच सोनं खरेदी करणं शक्य होत नाही. पण ज्यांच्याकडे पैसे असतील किंवा ज्यांची ऐपत असेल त्यांनी या दिवशी कमीत कमी एक ग्रॅम तरी नक्कीच सोन्याची खरेदी करावी. जर अशा शुभ दिवशी तुम्ही सोन्याची खरेदी केली तर त्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाते. किंवा मग ज्यांना सोनं खरेदी करायचं नसेल तर त्यांनी नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता, वाहन खरेदी करू शकता, जमीन जागा खरेदी करू शकता.
पण आत्ता ज्या काही वस्तू सांगितल्या त्या बऱ्याच महागड्या असतात, त्यामुळे सर्वसामान्य माणसाला तर त्या परवडण्यासारख्या नाहीत. हां, पण ज्यांना चांदी खरेदी करणं शक्य असेल तर त्यांनी चांदीची सुद्धा नक्कीच खरेदी करू शकता. तुम्ही चांदीची गणपतीची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, त्याबरोबरच चांदीचं निरांजन सुद्धा खरेदी करू शकता किंवा मग चांदीचा शिक्का किंवा चांदीची लक्ष्मीची पावलं, ह्या दोन तर लक्ष्मीकारक वस्तू आहेत आणि बऱ्याच जणांना परवडण्यासारख्या सुद्धा आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी सुद्धा घेणं अतिशय सोन्याहून मौल्यवान आहे. आणि ज्यांना हे सुद्धा खरेदी करणं शक्य होत नाही तर त्यांनी हळद खरेदी करू शकता. आता तुम्ही म्हणसाल की आमच्याकडे साठवणीची हळद आहे, आम्ही एकदमच आणून ठेवतो, आमच्या मसाल्यांच्या डब्यामध्ये कायम हळद असते. पण या दिवशी तुम्ही अगदी पाच किंवा दहा रुपयाची का होईना हळद नक्कीच खरेदी करा, कारण गुरुवारसाठी पिवळा रंग हा अतिशय शुभ मानला जातो आणि हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. बघा, आपण गुरुवारच्या दिवशी हळदीचे अनेक उपाय सुद्धा करत असतो, जसं की उंबऱ्यावरती हळदीचं लेपन, अशा गोष्टी सुद्धा आपण करत असतो, कारण विष्णूंना हळद अतिशय प्रिय आहे. आणि ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तू सुद्धा खरेदी करू शकता. त्यातल्या त्यात स्वस्तात आणि मस्त हळद खरेदी करणं जास्त शुभकारक ठरू शकतं. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे अख्खे धणे. तर धणे हे सुद्धा लक्ष्मीकारक आहेत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कारण दिवाळीच्या दिवसात जेव्हा लक्ष्मीपूजन आपण करतो तर त्या लक्ष्मीपूजनात आपण अख्खे धणे आवर्जून ठेवत असतो आणि त्या दिवशी धण्यांची पूजा करत असतो, कारण धणे हे लक्ष्मीकारक मानले जातात. आणि त्याबरोबरच आपल्याकडे जे काही धनधान्य आहे तर ते समजून आपण या धनांची पूजा या दिवशी करत असतो. त्यामुळे तुमच्या घरी जरी साठवणीचे धने असतील, मसाल्यांच्या डब्यामध्ये आधीपासूनच ठेवलेले असतील तरी सुद्धा या दिवशी दहा रुपयाचे का होईना धने तुम्ही नक्कीच खरेदी करा. त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे चण्याची डाळ. गुरुपुष्यामृत योग असल्यावर तुम्ही सुखसमृद्धी मिळवण्यासाठी चणा डाळ खरेदी करू शकता, कारण ग्रहांची पूजा करताना चणा डाळीचा उपयोग करतात. हे चणे तुम्ही पूजा कार्यात सुद्धा वापरू शकता. म्हणजे या दिवशी तुम्ही चण्याची डाळ खरेदी केली तर जेव्हा तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक कधी देवासाठी बनवत असाल तेव्हा तुम्ही ही चण्याची डाळ वापरून पुरणपोळी बनवू शकता आणि त्याचा नैवेद्य देवीला दाखवू शकता. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे धार्मिक पुस्तके. गुरुपुष्यामृत योगावरती जर तुम्ही धार्मिक पुस्तकांची खरेदी केली तर याचा लाभ तुम्हाला जास्तीत जास्त होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला कोणतंही देवाधर्माचं पुस्तक घ्यायचं असेल, नित्यसेवेचं पुस्तक, आरतीचं पुस्तक, असं कोणतंही देवाधर्माचं पुस्तक घ्यायचं असेल तर या शुभयोगावरती तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. किंवा असं कोणतंही पुस्तक तुम्हाला घ्यायचं नसेल तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारचं जेव्हा आपण उद्यापन करतो तर आलेल्या सुवासिनींना आपण उद्यापनासाठी बोलवलेलं असताना व्रतकथेचं पुस्तक म्हणून भेट देत असतो. मग ज्या महिला उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना पुस्तक देणार असतील तर त्या लोकांनी गुरुपुष्यामृत योगावरतीच या पुस्तकांची खरेदी करा आणि मग उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना तुम्ही ते पुस्तकं नक्कीच देऊ शकता. हे पुस्तक तुम्हाला अगदी चार ते पाच रुपयांना मिळेल. तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा अशा संख्येमध्ये पुस्तकं खरेदी करू शकता. फक्त ही पुस्तकं तुम्ही उद्यापनावेळी खरेदी करण्याऐवजी या गुरुपुष्यामृत योगावरती योगायोगाने खरेदी केली तर त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच होऊ शकतो. कारण गुरुपुष्यामृत योगामध्ये देवगुरु बृहस्पतीचा प्रभाव अधिक असतो. अशा परिस्थितीत जर तुम्ही गुरुपुष्य योगामध्ये धार्मिक पुस्तके खरेदी केली तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना काहीच खरेदी करायचं नसेल किंवा काही खरेदी करणं शक्य होणार नसेल तर त्यांनी फक्त जास्तीत जास्त देवाच्या मंत्राचा जप करावा. कारण गुरुपुष्य योगावर मंत्र साधना केली तर ती फलदायी होते, सिद्ध होते अशी लोकांची श्रद्धा आहे. त्याचबरोबर या योगावर केलेली गुरुसेवा, गुरुभक्तीचे फळ हे अमाप असते. म्हणूनच या दिवशी गुरुमंत्र, गुरुचे नामस्मरण व पारायण केल्यास ते भक्तांना अत्यंत लाभदायी ठरते. जर तुम्ही गुरूंकडून गुरुमंत्र घेतला असेल तर गुरुमंत्राचं नामस्मरण करा किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही या दिवशी श्री सुक्तमचं पठण करू शकता. आणि यातलं तुम्हाला काहीच जमणार नसेल तर या दिवशी चांगली नीतिमत्ता ठेवून या दिवसापासूनच चांगलं राहण्याचा, चांगलं वागण्याचा, निर्व्यसनी राहण्याचा निश्चय करून, आनंदी जीवन जगण्याचा निश्चय करून आपणच आपल्या जीवनाचे सोने नक्कीच बनवू शकतो. त्यामुळं आतापर्यंत मी तुम्हाला जे काही सांगितलं यापैकी तुम्हाला जमेल ती गोष्ट या दिवशी तुम्ही नक्कीच करा. पण आपण या दिवशी कळत नकळत काहीतरी वस्तूंची खरेदी करतो, पण ती आपल्याला अत्यंत अशुभ ठरत असते. तर या पुष्य नक्षत्रात सुई किंवा एखादी धारदार वस्तू खरेदी करणं टाळावं. त्याचबरोबर मान्यतेनुसार या नक्षत्रात जुन्या किंवा सेकंड हँड वस्तू खरेदी करू नयेत, काळे वस्त्र खरेदी करू नये, कोणतीही चामडीची वस्तू खरेदी करू नये. अशा गोष्टी खरेदी करणं शक्यतो या दिवशी टाळा आणि जास्तीत जास्त चांगल्या आणि लक्ष्मीकारक वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न केला तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या गोष्टींची खरेदी करावी आणि कोणत्या गोष्टी खरेदी करणं कटाक्षानं टाळावं याबद्दल माहिती सांगितलेली आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.